नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर का तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की आपल्या गावामध्ये कोणकोणत्या कामं चालू आहेत किंवा कोणकोणत्या कामांना मंजुरी मिळालेली आहे, विहीर असो, तुम्हाला बकऱ्यांचं शेड, गाईचं शेड, सर्व मित्रांनो सर्व जे काय कामं चालू आहे पंचायत समिती अंतर्गत ते सर्व कामाची यादी तुम्हाला इथं मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्हाला नरेगा ही वेबसाईटचं नरेगा शोधायचं आहे. नरेगा हे नाव टाकल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसते, महात्मा गांधी नरेगा म्हणून. त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही लॉ जसं तुम्ही एंटर होता, ठीक आहे, माझा ने इथं नेट स्लो आहे त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम येतो आहे. ओके, तर मित्रांनो बघा, आता वेबसाईटमध्ये जसं तुम्ही येता तर तुम्हाला इथं निळ्या पट्टीमध्ये एक ऑप्शन दिसतं की फीचर्स म्हणून. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिपोर्ट्सचे ऑप्शन दिसतं मित्रांनो, सेक दुसऱ्याच नंबरवरती. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेट हे ऑप्शन निवडायचं आहे. स्टेट ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होतं. त्या त्याच्यामध्ये तुम्हाला पंचायत, हे बघा इथं panchayat G P Z P, ठीक आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला पहिलंच ऑप्शन निवडायचं आहे ग्रामपंचायत म्हणून, ठीक आहे. तुम्हाला आता सेकंड ऑप्शन निवडायचं आहे, जनरेट रिपोर्ट्स हे ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या देशाचे जे काय सर्व राज्य आहेत ते सर्व राज्यांची लिस्ट येते येते. तर तुम्हाला आपलं महाराष्ट्र ना राज्य ना निवडायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला फायनान्शियल इयर जे काय इयरचं तुम्हाला बघायचं आहे ते तुम्ही निवडू शकता. मी दोन हजार तेवीस चोवीसचं निवडतो आणि जो काय जिल्हा तुमचा आहे तो तुम्ही इथं निवडू शकता, ठीक आहे. तर ब्लॉक तुमचा जे काय तालुका आहे तो तुम्ही निवडावा आणि तुमचं काय जे गाव ग्रामपंचायत आहे ते तुम्ही निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर मित्रांनो तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, आता इथं पूर्ण जॉब कार्ड्स रिलेटेड किंवा तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे वर्क्स कोणकोणते कामं चालू आहेत, कोणकोणाचे जॉब कार्ड्स व्हेरिफिकेशन झाले किंवा कोणकोणचे जॉब्स अमान्य आहे, ते सर्वांची लिस्ट तुम्ही इथं बघू शकता, ठीक आहे. पण तुम्हाला आता इथं बघा आर फाईव्ह या बटनावरती तुम्हाला लिस्ट ऑफ वर्क हे दिसतंय. लिस्ट ऑफ वर्कवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिस्ट ऑफ वर्क क्लिक केल्यानंतर तुम्हाला कामाचा वर्ग निवडायचा आहे. मी आता पूर्ण जे काय सर्व कामं चालू आहेत ते कामं बघतो, ठीक आहे. वर्क ऑफ स्टेटस आणि इकडं फायनान्शियल इयर तुम्हाला जे काय वर वर्षाचं बघायचं आहे ते वर्ष तुम्ही निवडू शकता. आता बघा मित्रांनो, जे गावामध्ये मित्रांनो जे काय सर्व व्यक्ती जे आहेत त्यांना कोणकोणत्या स्कीम अंतर्गत कोणकोणते विहीर किंवा गाईचं शेड, बकऱ्यांचं शेड जे किंवा घर घरकुल ते सर्व कामे इथं बघायला मिळतं आपल्याला. त्यांचे नाव पण आहेत, ते कामांना अप्रूव्ह मिळालेली आहे की चालू आहेत ते सर्व आपण बघू शकतो.
ठीक आहे. माझ्या गावात तर एकशे अठ्ठेचाळीस जणांना स्कीम्स अंतर्गत मंजुरी मिळालेली आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.